नमस्कार, Bharat Maza मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुडीये येथील बस रोकोला अखेर यश. मागील 2 वर्षापासून घेतल्या जाणाऱ्या पाठपुराव्यांना अखेर आज यश आले आहे. तुडीये ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्याकडून बेळगाव ते तुडीये बस सेवेसाठी गेली 2 वर्ष प्रयत्न करत होते. त्या प्रयत्नांना आज यश आले आहे. तुडीये गाव हे कोल्हापूर जिल्ह्यापासून 150 किलोमीटर अंतरावर आहे. सदर गाव महाराष्ट्रात असले तरी गावची बाजारपेठ मात्र सीमा भागातील बेळगाव या ठिकाणी आहे. तसेच उच्च शिक्षण घेण्यासाठी पंचक्रोशीतील 100हून अधिक विद्यार्थी बेळगाव या ठिकाणी ये जा करत असतात. या गावाकडे महाराष्ट्र शासनाकडून दुर्लक्ष केले जातेच, त्याचबरोबर ज्या बेळगावसाठी त्यांची तहान भागवण्यासाठी ज्या तुडीये गावातील बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली सुपीक जमीन राकसकोप जलाशयासाठी दिली होती, याची विसर कर्नाटक सरकारला पडल्याची जाणीव सर्व गावकऱ्याकडून व्यक्त करण्यात आली. सदर आंदोलनाचे नेतृत्व या आंदोलनाचे नेतृत्व गावचे सरपंच विलास सुतार व कमिटी यांनी केले. तसेच रजत हुलजी, अनंत हुलजी, तुडीये तंटामुक्त अध्यक्ष व कमिटी, गावातील महिला बचत गट, Ganpati Korajkar, Arun Patil, Ajit Hulji, Narvekar sir, Jyotiba Patil, HB Patil, MR Patil, Ramling Patil Malvi, Dayanand Thanab तसेच अशोक मोहिते, पांडुरंग चव्हाण इत्यादी प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. त्याचबरोबर चंदगडमधून पोलीस हवालदार राजेश अमळूरकर व निरंजन जाधव तसेच हवालदार रितेश डहाळे उपस्थित होते. KSRTC खात्याकडून डेपो इन्स्पेक्टर राठोड व चंद्रशेखर हे उपस्थित होते.
आजपर्यंत जे आपण या तुडीये गावातून बससाठी प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नाला थोडंसं का होईना पण यश आलेलं आहे आणि त्यासाठी आपल्या बेळगाव ऑफिसमधून तुकाराम सर आणि शेखर सर इथं आलेले आहेत. आम्ही सकाळी 9 वाजता ही बस थांबा केली होती, कारण की गाववाल्यांच्या पेक्षा कॉलेजची मुलं आणि महिला भगिनी ह्या आपल्या सुखरूप पोचल्या पाहिजे यासाठीच हे आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनाला यश म्हणून साहेबांनी आमच्याकडे 25 तारीखपर्यंत घेतलेलं आहे. 25 तारखेपासून तुम्हाला बस सेवा सुरळीत चालू होईल असं आश्वासन दिलं आहे. पण तरी पण ह्या आश्वासनाला फक्त तोंडी हमी न राहता आम्ही साहेबांना या वतीने एक इशारा देऊ शकतो की 25 तारखेला जर का तुमची बस सेवा चालू झाली नाही तर कोणत्याही ऑफिसला पत्र न देता आम्ही इथं रास्ता रोको करू. मग त्याच्यामध्ये काही होईल ते संपूर्ण जबाबदारी हे साहेबांचा असेल. एवढंच मी तुमच्या सर्वांच्या गावकऱ्यासमोर सांगू इच्छितो. आणि मी अजून एक गावकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की साहेबांनी आम्हाला एक चॅलेंज दिलेला आहे. आम्ही 8 दिवसामध्ये ट्रायल पिरियड घेणार आहे आणि ट्रायल पिरियडमध्ये जर का तुमचे सर्व पॅसेंजर आमच्या बसमध्ये बसत असतील तरच ही बस सेवा सुरळीत ठेवणार आहे, अन्यथा आम्ही तुम्हाला कोणतंही इंटिमेशन न देता ही बस सेवा बंद करणार आहे. त्यामुळे पूर्ण गावकऱ्यांची एक जबाबदारी आहे की आपण आपल्यासाठी नाही पण दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे आणि आपल्या गावासाठी का होईना आपण या बस सेवेचा उपयोग करून घ्यावा आणि गावातील विद्यार्थ्यांनी ह्या त्या बस सेवेमधून जावं. भले तुम्हाला 10 मिनिटं लेट होऊ दे, पण सरकारी बसमधून तुम्ही प्रवास करा, जेणेकरून तुमचं आयुष्यही सुंदर राहील आणि तुम्हाला सेफ्टी राहील. आम्ही इथं सकाळपासून सर्व माझ्या गावातील गावकरी इथं आले, जमले. गावाच्या विकासासाठी त्यांनी आपला थोडाफार का वेळ होईना त्यांनी दिला. असंच आपण एकजुटीसाठी गावाच्या विकासासाठी राबूया आणि आमच्या गावचं कल्याण करून घेऊया, एवढंच बोलतो व इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जी बस चालू होणार आहे त्याचं सर्वांनी कॉलेजच्या मुलांनी टायमिंग घ्यायचा आहे. सकाळी इथून एक 8 वाजता बस निघेल, त्यानंतर धामणे बस निघेल 9, 9:15 काय असेल टायमिंग तो. त्याच्यानंतर तिथून बेळगाववरून तुडियाला येणारी बस ही 1:30 वाजता निघेल, 1:30 नंतर 4:15ला एक निघेल आणि मग रात्री 8:30ची बस निघेल. सध्याला ह्या बस सेवा चालू राहतील. त्यामुळे महिला भगिनींनो आणि आमचे जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्वांना अजून एक कळकळीची विनंती, तुम्ही बसचाच उपलब्धता करून घ्या. आता काय होणार आहे, बस चालू झाल्यामुळे जे टेम्पो सर्व्हिस आहेत ते तुम्हाला चांगली सोय देण्यासाठी बसच्या पुढे पुढे जातील, पण 4 दिवसाची सोय न घेता आयुष्यभराची सोय करून घेण्यासाठी आपण सर्वांनी बसचाच उपयोग केला पाहिजे. इथं जमलेला प्रत्येक माणूस बसनं जाण्यासाठी थांबला नाही, फक्त तुमच्या सोयीसाठी थांबला आहे आणि ती सोय तुम्ही स्वतः चालू ठेवावी एवढीच पुन्हा एकदा विनंती करतो. बसचा टायमिंग सर्वांनी व्हॉट्सअपवर शेअर करा. जे कॉलेजला पण मुलं जाणार आहेत त्यांनी जर का टेम्पोमध्ये चढत असेल तर त्याचा हात धरून ओढा. तुम्हाला 5 मिनिटं लेट होऊ दे, 4 दिवस होईल, एकदा रुटीन लागलं की तुम्ही व्यवस्थित पोहोचाल. एवढीच तुम्ही तुडये गावाच्या वतीनं बस महामंडळाला एक ग्वाही द्यायची आहे, जेणेकरून आता चालू झालेली बस भविष्यात कधीही बंद पडणार नाही, याची सर्वांनी आम्ही काळजी घेऊया. साहेब, तुम्ही इथं आलात, वेळात वेळ दिलात, तुमच्याशी सर्व चर्चा झाल्या आणि त्या परिपूर्णपणे पार पडल्या, त्याबद्दल मी पुन्हा एकदा माझ्या तुडीये गावाच्या वतीनं तुमच्या सर्वांचे आभार मानतो व तुमची बस सेवा सुरळीत चालू करावी एवढी तुमची अपेक्षा करतो.